ह्या ज्या सुधारणा होत आहेत सर, मगाशी आपण त्याचा उल्लेख केला की शेतीमध्ये आणि खास करून एम एस एम ईमध्ये म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचं सरकार सांगतंय. तुमच्या दृष्टीनं हा दिलासा कितपत प्रत्यक्षात उतरताना दिसतोय?
शेतीमधनं निघणारे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ते हंड्रेड पर्सेंट टॅक्स फ्री आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रॉडक्शन जे आहे, जे काही तो तयार करतो त्याच्यावरती टॅक्स लागतच नाही. त्याला पूर्वी ट्रॅक्टर घेताना टॅक्स लागायचा, तो आता त्यांनी पाच टक्क्यावर आणला. खतावरती टॅक्स लागायचा जास्त, तो पण आता कमी केला. त्यामुळे त्याला जे पूर्वी किंमत मोजून, जास्त किंमत मोजून जे अवजारं घ्यायला लागायची किंवा खतं घ्यायला लागायची, ती आता त्याला कमी किमतीत मिळतील. त्यामुळे डेफिनेटली त्याचा फायदा होणार आहे. म्हणजे हे झालं शेतकऱ्याचं. आता एम एस एम ईचा फायदा कसा होईल, तर बेसिकली त्यांना जर का इनपुट टॅक्स क्रेडिट मिळणार असेल तर त्यांचा नुकसानीचा काहीच प्रश्न येत नाही. पण जर का त्यांना मिळणार नसेल तर थोड्याफार त्यांच्या किमती वाढल्या तरीसुद्धा जेव्हा ग्राहकाची स्पेंडिंग पॉवर वाढणार आहे, त्या स्पेंडिंग पॉवर वाढल्यामुळे असा अंदाज आहे की जवळजवळ तीस टक्के सेल हा वाढेल आणि त्याच्यामधनं एम एस एम ईचा पण फायदा होईल. कारण ultimately M S M E हे प्रॉडक्ट बनवते आणि ते मॅन्युफॅक्चरर जे एफ एम सी जी किंवा या आहेत त्यांना विकते, त्यांचा सेल वाढला की ॲटोमॅटिकली एम एस एम ईचा पण डिमांड वाढणार आहे.
सगळीकडे जी चर्चा चालू असते सर्वसामान्यांमध्ये, त्यांचा एकच महत्त्वाचा मुद्दा असतो की या सुधारणांमुळे थेट आपल्या खिशावरती काय परिणाम होईल, घरगुती खर्च कमी होईल का, रोजगार आणि व्यवसाय संधी वाढतील का, या दिशेने कसं बघता तुम्ही?
जर का आपण विचार केला की मला जी पूर्वी गोष्ट एकोणसाठ हजारात मिळायची ती आता मला पन्नास किंवा बावन्न हजारात मिळते, तर डेफिनेटली माझा ग्राहकाचा फायदा तर आहेच. तो फायदा तो कुठे वापरतो, आजकालची जर का आपण जनरेशन बघितली तर जनरली सगळे पैसे जे येतात ते खर्च करण्याकडे त्यांच्याकडे हे वाटचाल असते. सेविंग त्यांना सांगून सांगून करायला लागतं. त्यामुळे त्यांची जी याच्यामध्ये खर्च करायची प्रवृत्ती आहे त्यामुळे डेफिनेटली जे गव्हर्मेंटचं जे इन्कम आहे ते डेफिनेटली वाढेल, त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही आहे. आणि जर का त्यांचं इन्कम वाढलं तर ते गव्हर्मेंट प्रॉपर प्रकारे वापरून त्या प्रकारे लोकांना फायदे पण प पुढे देऊ शकतं. आता आपण जर का याचा विचार केला बाकीच्या इकॉनॉमीचा, तर ट्रम्प सरकारनी जे एक एक्सपोर्ट आपण जे करतो त्याच्यावरती जे टेरिफ लावलं त्याच्यामुळे एखादा असं पॉसिबल आहे की आपला एक्सपोर्ट कमी होईल. तर तो एक्सपोर्ट कमी झाला पण इकडचं जर का आपलं कन्झम्पशन वाढलं तर परत इंडस्ट्रीला त्याच्यामुळे काही फरक पडणार नाही आणि त्यांची जे नुकसान किंवा तोटा होणं शक्य नाही.
आणि जो महत्त्वाचा प्रश्न होता की रोजगार कसा वाढेल, कारण एकूण असं दिसतंय की क्रयशक्ती वाढेल, त्यामुळे मागणी वाढेल बाजारामध्ये, परिणामी उत्पादनामध्ये देखील वाढ होईल. तर अशा प्रकारे रोजगार संधी वाढण्याची शक्यता दिसते.
हो, रोजगार जर का सेल वाढला तर डेफिनेटली प्रॉडक्शन वाढणार, प्रॉडक्शन वाढलं की डेफिनेटली रोजगार पण वाढतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही.